मदत सामाजिक संस्थेकडनं एका पारितोषिक कार्यक्रम ठेवण्यात आला होता. कशा प्रकारचा संस्था काम करते आणि कुणाकुणाला पारितोषिक देण्यात आलं, काय सांगा?
सर्वप्रथम मी तुमच्या चॅनलचं अभिनंदन करतो. मी दिनेश वाघमारे, मदत सामाजिक संस्थेचा संस्थापक सचिव आहे. आमची संस्था गेल्या 23 वर्षापासून जे तळागाळातील कार्यकर्ते आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, शैक्षणिक क्षेत्रात काम करणारे आहेत, सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे आहेत, अशा लोकांची आम्ही निवड करतो आणि त्या लोकांना आम्ही पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करतो.
किती वर्षापासून असंच कार्य चालू आहे हे आणि किती वर्षापासून समोरही चालत राहील, काय सांगा?
समोर कधी चालत राहील हे मी सांगू शकत नाही, पण 23 वर्षा उपक्रमाला झालेला आहे आणि या उपक्रमाचं सगळं सर्व स्तरावरून महाराष्ट्रात स्वागत होत आहे.
कशा प्रकारचे निवड केल्या जाते यांच्यामध्ये आणि कशा प्रकारचे पारितोषिक दिले जाते, कुठल्या कुठले पारितोषिक दिले जाते, काय?
सर्वपल्ली राधाकृष्णन शिक्षक रत्न पुरस्कार हा आम्ही शिक्षकाला देतो. जे शिक्षक आपल्या शाळेमध्ये चांगलं काम करतात, त्यांचं रेकॉर्ड चांगला असतो, त्यांची उपस्थिती चांगली असते, विद्यार्थ्यांना शिकवणं चांगलं असते, त्यांचा ते आम्ही आमचे प्रतिनिधी असतात प्रत्येक शहरामध्ये, ते त्यांचा म्हणजे शोधत असतात की चांगले पुरस्कार ते आपल्याला मिळाले पाहिजे आणि ते चांगल्या लोकांची निवड करून ते आम्हाला पाठवतात. अशा लोकांची आम्ही निवड करत असतो.
कुठल्या कुठल्या जागेवरनं आपण शोधून आणलेले आहे अशा यांना रत्नांना आणि कुठले राज्य याच्यामध्ये सामील होते, काय सांगा?
मी सिद्धार्थ तलवारे, नांदेड येथून आलो. मी जय भारत माता सेवा समितीचा राष्ट्रीय सदस्य आहे आणि महाराष्ट्र शासनाच्या बार्टीच्या एका प्रोजेक्टवर तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम करतो. दिनेश वाघमारे सरांची मदत ही संस्था मागील 23 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये विविध क्षेत्रातील मान्यवरांना त्यांच्या कलागुणांची वाव दाद घेऊन त्यांना बाबासाहेब आंबेडकर समाजरत्न पुरस्कार, महात्मा फुले सेवारत्न पुरस्कार, राजर्षी शाहू महाराज पुरस्कार, संत गाडगेबाबा पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांना पुरस्कार देत असते. मी नांदेड जिल्ह्यातून माझ्या 4 विविध क्षेत्रातील मान्यवरांना घेऊन या पुरस्कारासाठी पहिल्यांदाच आलोय. महाराष्ट्रामध्ये मदत ह्या संस्थेचं खूप मोठं काम आहे. दिनेश वाघमारे दादा यांचं काम पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आहे. त्यांचा माझा संपर्क आहे. का फक्त दलित समाजातील कार्यकर्त्यांना पुरस्कार न देता समाजाच्या विविध क्षेत्रातील लोकांना, विविध क्षेत्रातील मान्यवरांना आणि ज्याची कुणीच दखल घेत नाही अशा मान्यवरांना मदत संस्था हे पुरस्कार देते आणि त्या पुरस्काराला शुभेच्छा देण्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून मी इथे उपस्थित झालो. त्याबद्दल दिनेश वाघमारे दादांचं, त्यांचं नाव वाघमारे आहे, मी तलवारे आहे.
आणि यानंतर त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी शुभेच्छा देण्यासाठी मी उपस्थित राहणार आहे. एवढं बोलून मी थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
पुरस्कार मिळालेला आहे मदत सामाजिक संस्थेकडनं, अशा तुम्ही काय सांगाल? बाकीच्या जनतेला काय आव्हान द्याल, काय सांगाल?
नमस्कार, मी डॉक्टर संतोष कुमार रामनारायणलाल जयस्वाल. मी सर्वप्रथम या मदत संस्थेचे आणि त्यांचे सचिव वाघमारे सर यांचे आभार मानतो. यांच्या पूर्ण टीमला अभिनंदन देतो की त्यांनी इतकं उत्कृष्ट काम केलं. मला वाघमारे सरांचा फोन आला, ते म्हणजे सर, तुमची डॉक्टर आंबेडकर समाजरत्न पुरस्कारासाठी आम्ही निवड केलेली आहे आणि तुम्हाला यावं लागेल. मी आज सकाळीच इथे आलो. मला अतिशय ह्या कार्यक्रम पाहून आणि यांचा सत्कार पुरस्कार स्वीकारून मला फार आनंद झाला. इथं मी आल्यानंतर पाहिलं की जे तळागाळातले जे सक्रिय कार्यकर्ते आहे अशांचीच यांनी निवड केली आणि अतिशय तळागाळातल्या आणि चांगल्या लोकांना यांनी प्रोत्साहन देऊन समाजामध्ये हे युनिटी आणि इंटिग्रिटी ज्याला आपण म्हणतो, कॉन्स्टिट्यूशनचा एक भाग आहे, युनिटी आणि इंटिग्रिटी मिळवण्याचा, आपल्या देशाला एकोप्यानं पुढे चालवण्याचा आणि डॉक्टर आंबेडकर साहेबांनी जे आपल्याला समता, बंधुता आणि न्याय ह्याचं जे संविधान आपल्याला दिलेलं आहे ह्याचा पुरस्कार करणारा हा सोहळा मला दिसला. यामध्ये प्रत्येक टाईपचे त्यांनी पुरस्कार ठेवले. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन पुरस्कार, सावित्रीबाई फुले पुरस्कार, गाडगे महाराज पुरस्कार, सगळ्यांचे मिळून यांनी जे केलं तर हे रिअल सेक्युलरिझम मला यांच्या सगळ्या वातावरणामध्ये दिसलं आणि हीच गोष्ट यांनी चालू ठेवावी. माझ्या यांना पूर्ण शुभेच्छा आहे. यांनी माझा सत्कार केला याबद्दल या मदत टीमचे मी आभार मानतो आणि ह्या योजनेला भरपूर लाभ मिळो आणि शासकीय याला समाधान बी मिळो. सर्वांच्या शुभेच्छा. माझ्या जितके पुरस्कार विजेते आज आहे त्या सर्वांतर्फे मी यांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय डॉक्टर आंबेडकर, जय संविधान.